महाराष्ट्राच्या राजकारणामधून पुन्हा एक मोठी बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत. युतीसाठी आम्ही तयार आहोत, सर्व जागा लढवण्यासह आम्ही सज्ज आहोत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी मनसेसोबत आता उद्धव ठाकरेंची पण भूमिका इथे स्पष्टपणे दिसून आलेली आहे. ती म्हणजे उद्धव आणि राजसाहेब ठाकरे हे एकत्र येणार ही आता चर्चा इथे चर्चाला इथे ठामपणे प्रत्युत्तर दिलेलं आहे. ते म्हणजे राज ठाकरे आणि यांनी उद्धव ठाकरे यांनी प्रत्युत्तर देताना सांगितलेलं आहे, मुंबई आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही इथे तयार आहोत, असं इथे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी राज्याच्या जे मनात आहे तेच करणार असे सांगितले होते. मनसेसोबत युती करण्याचे सत्वाचं केलेलं आहे. आता इथे युती होणार याकडे सर्व महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. मुंबई महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत युतीबाबत सकारात्मक असतानाही राज ठाकरे यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी वेळ आल्यास सर्व जागावर निवडणूक लढवण्यासाठी तयार राहण्याची सूचना जिल्हाप्रमुख संपर्क प्रमुखांच्या बैठकीत दिल्या होत्या. तसेच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लढविल्या जाणाऱ्या जागा जिल्हाप्रमुख संपर्क प्रमुख यांच्या बैठकीमध्ये निवडणुकीत 40 लाख मतदार अचानक असे वाढले याची तपासणी घराघरात जाऊन करा असे आदेशही त्यांनी गटप्रमुखांना दिलेले आहेत. तर इथे अधिक काय आहे न्यूज ती पण जाणून घेऊया मंडळी. तर मंडळी, शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी राज्याचे जे मनात आहे तेच करणार असे सांगितले होते. मनसेसोबत युती करण्याचे सुतोवाच केले आहे. त्यापाठोपाठच आज दुसऱ्या दिवशी त्यांनी जिल्हाप्रमुख संपर्क प्रमुखाची बैठक शिवसेना भवन येथे आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे. या बैठकीत मनसेसोबत युतीसाठी आपण सकारात्मक आहोत अशी ही संकल्पना त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिली आहे. महाविकास आघाडी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना सामोरे जायचे झाल्यास स्थानिक पातळीवर युती आघाडी करण्यासंदर्भात आढावा घेऊन त्याचा अहवाल देण्याची सूचना त्यांनी दिल्या आहेत. तर आता महिनाभरात अहवाल सुपूर्द करा. या अहवालावरून कुठे आघाडी किंवा कुठे युती करायची याचा निर्णय पक्ष घेईल असे उद्धव ठाकरे यांनी बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. आणि जर युती आघाडी झाली नाही तर सर्व जागावर पक्ष म्हणून लढवण्यास तयार आहोत असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. राहण्याच्या सूचना त्यांनी जिल्हा प्रमुख आणि गटप्रमुख यांना देण्यात आलेल्या आहेत. तर हे सर्व काही महाराष्ट्राच्या आणि मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती हे सर्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडत आहे. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट असं उत्तर दिलेलं आहे की आम्ही इथे सर्व जागा लढवणार आहोत. जरी उद्धव ठाकरे, राज ठाकरे जरी आमच्यासोबत नाही आले तरी पण आम्ही इथे सर्व पक्षी जागा लढवणार आहोत, असं उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या बैठकीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीबाबत खूप मोठी चर्चा रंगलेली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे परत एकदा एकत्र येतील का, याकडे पण सर्व महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. परंतु युतीबाबत आम्ही सकारात्मक आहोत असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जर राज ठाकरे यांना जर यायचं असेल तर ते आता आमच्या पक्षामध्ये येऊ शकतात असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. तर राजसाहेब ठाकरे आता हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षात जाणार का हे पण आपल्याला पाहावं लागणार. उद्धव ठाकरे असो किंवा राजसाहेब ठाकरे असो किंवा बाळासाहेब ठाकरे असो किंवा त्यांचं कोणतंही घराणं असो, हे आपल्याला मुंबई महानगरपालिकेवरती राज्य करताना दिसून आलेलं आहे. सर्व मुंबईवरती फक्त इथे शिवसेनेचा झेंडा लहरताना पण दिसून आलेला आहे. परंतु आता ही निवडणूक ठाकरे गटाच्या पणाला लागलेली आहे. जर आता मुंबई महानगरपालिका ही जर ठाकरे गटाच्या हातातून जर गेली तर आता ठाकरे गटाला एक मोठा झटका बसू शकतो. त्यासाठी त्यांना आता इथे मनसेसोबत युती करणे फार गरजेचे आहे. जर मनसेसोबत युती नाही केली तर त्यांच्या जागा इथे कमी पडू शकतात व त्यांना इथे मुंबई महानगरपालिकेमध्ये झटका बसण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्यासोबत युती करणार का हे पण आता इथे पक्का झालेलं आहे की आता युती करणार आहेत. जसे की राजसाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे आम्ही युतीसाठी तयार आहोत, तिकडून जसा अहवाल येईल तसे आम्ही इथे करणार आहोत असं पण त्यांनी इथे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तू तसे ते थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.